बाळंतपणासाठी खाजगी प्रसूतीगृहात खर्च झाला तरी चालेल, परंतु सरकारी रुग्णालयातील प्रसूतीगृहात बाळंतपण नको ही भूमिका अनेकांची असते. मात्र याला सिव्हील रुग्णालय अपवाद ठरत आहे. रुग्णालयातील अद्ययावत प्रसूतीगृहात अत्यंत जोखमीच्या प्रसूती पार पडत असून नुकतेच एका महिलेने तीन बाळांना जन्म दिला आहे. आई आणि तिन्ही बाळ सुखरूप असून मंगळवारी त्यांना घरी पाठवण्यात आले. ठाणे जिल्ह्यात बाळंतपणासाठी सिव्हील रुग्णालयातील प्रसूतीगृह आई आणि बाळासाठी वरदान ठरत आहे. रुग्णालयातील प्रसूतीगृह अद्ययावत असून प्रसूतीसाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून महिला उपचारासाठी येत आहेत. प्रसूतीगृहात जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात एका महिलेने तीन बाळांना जन्म दिला असल्याची माहिती बालरोग तज्ज्ञ डॉ. सुरेश वानखेडे यांनी दिली. प्रसूतीच्या वेळी बालरोग तज्ज्ञ डॉ. सुरेश वानखेडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ. श्रेया शेळके, भूलतज्ज्ञ डॉ. Priyanka Mahangade, डॉ. Rupali Yadav, डॉ. Prakash Borulkar, डॉ. Shailesh Gopanpallikar, डॉ. Rahul Gurav, डॉ. Siddharth Shah, SNCU परिचारिका सारिका शेणेकर, शीतल जठार आदी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
आपल्याकडे एक पहिल्यांदा प्रेग्नंट झालेली वुमन आहे ठाणे जिल्ह्यातली. आता तिने काही प्रेग्नन्सीमध्ये सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये तिला असं कळलं की त्याच्या पोटामध्ये तीन बाळ आहेत. तीन बाळ आहेत, तिघांचे वजन कमी आहे आणि मग तिला सिजर करणं अनिवार्य होतं. तिला कळलं कुठून तरी की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चांगली ट्रीटमेंट केली जाते, ते चांगले डॉक्टर आहेत आणि व्यवस्था पण चांगली केली जाते, बाळासाठी यासाठी चांगलं हॉस्पिटल. ती आली आपल्याकडे. आमची एक डॉक्टरची टीम जी बनवली आम्ही, गायनोकॉलॉजिस्ट जे ऑपरेट करणारे डॉक्टर्स आहेत, ओटीच्या स्टाफ असतील किंवा लेबर रूमच्या स्टाफ आहेत, नर्सेस वगैरे, माझे मामा आणि डॉक्टरची टीम बनवून ह्या लोकांनी तिचं सक्सेसफुली 18 फेब्रुवारीला सिजर केलं. त्यातलं एक्झॅक्टली तीन बाळ जन्माला आले. त्याच्यामध्ये एक मुलगा, दोन मुलगा आणि एक मुलगी जन्माला आली. सिक्वेन्स वाईज पहिला मुलगा आला, मध्ये नंतर मुलगी आली आणि त्याच्यानंतर मुलगा आला. तर या तिघांचं अतिशय सक्सेसफुली ते सिझेरियन सेक्शन करण्यात आलं. बाळांचं वजन हा कमी होता, त्यामुळे त्यांना काचेच्या पेटीत ठेवणे गरजेचं होतं आणि त्यामुळे आपण लगेचच ते तिथे बालरोगतज्ञ अवेलेबल होते, त्यांनी काचेच्या पेटीमध्ये बाळाला ठेवलं, ज्याला NICU आपण सांगतो. आणि खरोखर अहोरात्र मेहनत करून आमच्या नर्सेसनी, डॉक्टरनी ते तिघं बाळं अतिशय छान झाले. त्यांना फिडिंग वगैरे चालू केले, त्याची ग्रोथ चांगली झाली. त्याच्यात चॅलेंजिंग हे होतं की बाळाला डिस्चार्ज करता एक मदर आहे, ती पण प्रायमी आहे, पहिलाच बाळ आहे, बाळंतपणाचं पहिली खेप आहे. मग ते तीन बाळाची काळजी कशी केली यासाठी मग ते मदरला ट्रेनिंग देणार, तिला फीड बाळाला कसं द्यायचं, दूध कसं पाजायचं, बाकी काळजी कशी घ्यायची, या सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग देऊन तिला एक कॉन्फिडन्स आला. आज आम्ही त्या तिघांना डिस्चार्ज करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.